नमस्कार मित्रांनो, मी Rushi Mote Patil तुमचं स्वागत करतोय. तूर पीक व्यवस्थापन आपल्याला काय करायचं आहे, ज्याच्यामुळे जास्त फुलधारणा होणार आहे, भविष्यामध्ये शेंगांची संख्या सुद्धा जास्त लागणार आहे. आता तुरीवर ज्या पण आळ्या असतील, पान खाणाऱ्या असेल, शेंगा पोखरणाऱ्या असेल, या आळीसाठी कोणतं आळीनाशक वापरायचे आणि तुरीच्या फुल अवस्थेमध्ये सर्वात सेफ बुरशीनाशक कोणते ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता सर्वच ठिकाणी तुरीला आता कळी अवस्था लागली. ही जी आहे मित्रांनो कळी अवस्था आहे. 8 दिवसानंतर याचं रूपांतर फुलामध्ये चालू होईल आणि काही ठिकाणी आता फुलं सुद्धा लागले आहेत. सर्वच ठिकाणी आता फुलधारणा झाली असेल, काही ठिकाणी 50% झाली असेल, काही ठिकाणी 10% झाले. जर तुम्ही मित्रांनो आता पाणी व्यवस्थापन तुरीला कसं करायचं ते तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेस पण तूर आता मित्रांनो फुल अवस्थेमध्ये असते, जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा जर कमी झाला असेल तरच पाणी द्यायचं आपल्याला, नाहीतर द्यायचं नाही, नंतर दिलं तरी चालतं. तर अशा वेळेस पाणी देताना मात्र काळजी काय घ्यायची, दोन तुरीच्या मध्ये एकच वेळेस पाणी द्यायचं आपल्याला, परत एक गॅप सोडायचा, परत पाणी द्यायचं. तर अशा वेळेस काय होतं, पूर्ण रान काय ओलं होत नाही आणि जेवढं पाहिजे तेवढंच तुरीला पाणी बसतं. अशामुळे तुरीमध्ये मर रोग येत नाही, तूर उधळत नाही आणि फुलांची गळ होत नाही. जर जास्त पाणी जर देत आलं तर फुलाची गळ होणार आणि मर रोग हा वाढू शकतो. त्यामुळे आपल्या पाणी व्यवस्थापन करताना काळजी काय घ्यायची की पळतं पाणी द्यायचं, मुरतं पाणी द्यायचं नाही. एकाच जागेवर एकाच ठिकाणी जास्त पाण्याचा ढव करून द्यायचा नाही, पळतं पाणी द्यायचं. म्हणजे एका सरी जर तुम्ही पाणी लावलं तर तिथून फास्ट पाणी जावं असं तुम्हाला नियोजन करायचं. तर हे झालं मित्रांनो पाणी व्यवस्थापन. मात्र तुरीला पाणी द्यायचं ज्यांचं जर वळ नसेल तर, जर तुम्ही जर पाणी दिलं तर तुरीला तुम्हाला फुलधारणा चांगली होईल आणि शेंगा सुद्धा चांगल्या भरतील. त्यामुळे आपल्याला तुरीला एक पाणी तरी फुल अवस्थेमध्ये द्यायचंच आहे. फक्त देताना काळजी काय घ्यायची मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे करा. त्यानंतर विषय येतो मित्रांनो तुरीला अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा फवारणी तुरीला कोणती घ्यायची फुल अवस्थेमध्ये. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की तुरीला फुलधारणा आपल्याला जास्त करायची, मुख्य उद्देश काय, फुलधारणा जास्त करायची. त्याच्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये कमीत कमी 10 क्विंटल, जास्तीत जास्त 12-15 पर्यंत उतारा तुम्हाला येऊ शकतो. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, 1261 हे विद्राव्य खत भेटतं, कुठल्याही चांगल्या कंपनीज घ्या, आपल्याला कुठल्याही कंपनीची घेणं देणं नाही, चांगल्या कंपनीज घ्या. 1261 विद्राव्य खत प्रति लिटरला 5 ग्रॅम ते 7 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. आता याच्यामुळे फायदा काय होईल, 1261 जरी तुम्ही एक वेळेस वापरला असेल ह्याच्या आधी तरी सुद्धा डबल वापरा. फायदा काय होतो की जे आता ही कळी, तर मित्रांनो ह्याला फुल चांगलं लागतं, फुलांची सेटिंग चांगली सुधारते आणि फॉस्फरसची मात्रा 61% असल्यामुळे आपल्याला फुलधारणा ही जास्त प्रमाणामध्ये भेटते. 1261च वापरायचे, दुसरं वापरायची गरज नाही. आणि त्यामध्ये 12% नत्र असल्यामुळे ज्यांच्या तुरीला पिवळेपणा आला असेल, वाढ कमी असेल ते सुद्धा कव्हर होऊन जाईल. तर 1261च वापरायचं. आता विषय येतो की सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतं वापरायचे तुरीला फवारणीमध्ये. तर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मित्रांनो दोनच घटक आपल्याला तुरीला फुलधारणेसाठी महत्त्वाचे असतात, बाकी तसे तर भरपूर आहेत, पण महत्त्वाचे बोरॉन एक आहे आणि झिंक एक आहे. तर बोरॉन 20% बोरॉन बाजारामध्ये भेटतं, त्याची आपल्याला काय करायची प्रति लिटरला 1 ग्रॅम फवारणी करायची, ह्या 1261 सोबत मिक्स करायचं. तर बोरॉन मिक्स केल्यामुळे काय होईल मित्रांनो, परागीकरण जे असतं ते सुधरेल.
आता परागीकरणामुळे काय होतं मित्रांनो, जे पण मित्र कीटक असतात, मधमाशा असतात, त्याच्यामुळे आपल्या फुलांचं परागीकरण सुधारतं आणि तुरीला एकूणच फुलगळ होऊन देत नाही आणि फुलधारणा सुद्धा चांगली होते. बोरान 20% आपल्याला फवारायचं आहे प्रति लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे. आता झिंक सुद्धा फवारणी करायचं, पण वेगळं झिंक तुम्हाला घ्यायची गरज नाही. मी एक तुम्हाला बुरशीनाशक सांगतो, ते तुम्ही जर बुरशीनाशक मिक्स केलं तर तुम्हाला वेगळं झिंक घ्यायची गरज पडणार नाही. तर बुरशीनाशकामध्ये मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला की बायर कंपनीचं अँट्राकॉल भेटतं, त्यामध्ये घटक आहे प्रोपिनेप 70% WP. हा जो घटक आहे हा कुठल्याही कंपनीच घ्या, त्या अँट्राकॉलमध्ये सुद्धा आहे आणि दुसऱ्या कंपनीमध्ये सुद्धा भेटून जाईल. तर ह्या प्रोपिनेप 70% WP ह्या बुरशीनाशकामुळे काय होतं, तुरीवरच्या पानावरील जेवढे पण बुरशीजन्य रोग आहेत, पानावर डाग असतील, काळे डाग पडले असतील, तपकिरी रंगाचे डाग पडले असतील, करपा रोग असेल, हा नियंत्रणात येतो आणि त्याच्यामध्ये झिंक सुद्धा असतं. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला फुलधारणा चांगल्या प्रमाणामध्ये भेटते, फुलगळ होत नाही, फुलांची सेटिंग सुधारून राहते आणि एवढा सगळा फायदा तुम्हाला ह्या त्या बुरशीनाशकामुळे होतो. त्यामध्ये झिंक असल्यामुळे तूर तुमची हिरवीगार सुद्धा होणार आहे, वेगळं झिंक घ्यायची गरज पडणार नाही. फक्त आता बुरशीनाशक जे तुम्ही वापरणार आहेत, प्रोपिनेप किंवा अँट्राकॉल असेल, तर हे वापरायचे प्रति लिटरला 3 ग्रॅम प्रमाणे, जास्त प्रमाण वाढू नका. 1 लिटरला 3 ग्रॅम जरी वापरलं तरी सुद्धा तुम्हाला सुंदर रिझल्ट तुरीमध्ये येणार आहे. दोन्ही प्रकारचं काम करेल, दुहेरी फायदा, बुरशीनाशक आणि तुरीची फुलधारणा सुद्धा चांगली करेल. तर बाहेर कंपनीचा अँट्राकॉलच वापरायचं. आता ज्यांच्या तुरीला जास्त पावसामुळे मर रोग यायला लागला असेल, तूर पिवळी पडली असेल, अशाने अँट्राकॉलच्या जागी रोको म्हणजे थायपोरिन मिथेल जरी वापरलं तरी चालतं. प्रमाण सेम ठेवायचे, प्रति लिटर 3 ग्रॅम प्रमाणे. आता विषय झाला मित्रांनो, तुम्हाला मी खत सांगितलं कोणतं फवारणीद्वारे द्यायचं, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा सांगितलं बोरॉन, आणि बुरशीनाशक सांगितले अँट्राकॉल. आता हे 3 गोष्टी झाल्या. आता आळीनाशक म्हणजे कीटकनाशक कोणतं घ्यायचे, तर अशा वेळेस मित्रांनो कमी खर्चामध्ये आळीनाशक आपल्याला घ्यायचे. तर महागडे आळीनाशक तर भरपूर आहेत आणि कमी खर्चामध्ये सेफ जे आळीनाशक आहे मित्रांनो ते आहे इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 5% SG. हा शेवाळ फॉर्ममध्ये येतं. याच्यामुळे तुमच्या तूर पिकावरील जरी शेंगा पोकारणारी आळी असेल, पाने खाणारी आळी असेल, पाने कुरतडणारी आळी असेल, सर्व प्रकारची आळी नियंत्रणात होते पुढच्या 15 ते 20 दिवसापर्यंत. म्हणजे जोपर्यंत आपली फुलधारणा आहे तोपर्यंत तुरीवर आळी राहणार नाही. प्रति लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे वापरायची. ह्या फवारणीमध्येच तुम्हाला मिक्स करायचे, त्यामुळे तुम्हाला आळी भविष्यामध्ये येणार नाही. शेवटच्या स्टेजपर्यंत तूर तुमची निरोगी राहील. एखादी फवारणी तुम्हाला तुरीच्या शेंग अवस्थेमध्ये जर आळी आढळून आली तर घ्यायची आहे. तर आळीनाशकाचा विशेष संपला, कमी खर्चामध्ये इमॅमॅक्टिन आहे. तसं महागडं थोडंसं कोराजन आहे, कोराजन सुद्धा वापरलं तरी चालतं. तर मित्रांनो हे आळीनाशकाचं तुम्हाला सांगितलं, पाण्याचं व्यवस्थापन तुम्हाला मी सांगितलं, कोणतं बुरशीनाशक घ्यायचं ते सुद्धा सांगितलं. याच्या व्यतिरिक्त जर काय घ्यायचं असेल आपल्याला फुलधारणेसाठी महत्त्वाचं, तर एक टॉनिक तुम्हाला घ्यायचं आहे. तर टॉनिकमध्ये तुम्हाला बायोविटा वापरायचं नाही. बायोविटा आपण आधी सांगितलं तुरीच्या पहिल्या फवारणीला जास्त फुटव्यासाठी. आता आपल्याला ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे. ॲमिनो ॲसिड चांगलं तुम्हाला दोन जे आहे ते कंपनीच्या घटकमध्ये भेटतात. एक आहे टाटा बहार कमी किमतीमध्ये आणि दुसरा आहे मित्रांनो सिजेंटा कंपनीचं इसाबेन. त्या इसाबेनमध्ये 60 ते 67% ॲमिनो ॲसिड आहे आणि टाटा बहारमध्ये 20-21% आहे. तुमच्या परिस्थितीनुसार किंवा तुम्हाला जितका खर्च करा त्याप्रमाणे दोन्हीपैकी कुठले जरी एक घेतलं, प्रति लिटरला 5 ml प्रमाणे जर फवारणी केली तर तुमच्या तुरीवरचा ताण हा कसला सगळा दूर होईल. आता ताण कसा पडतो तुम्हाला मी ते सांगतो. ऑक्टोबर हीट असते, तर ऑक्टोबरमध्ये काय होतं, कडक ऊन असतं, तूर अशी दुपारी उन्हामध्ये पानं असे सुकल्यासारखे दिसतात, असं गुंडाळल्यासारखं वाटतं, हा ताण पडलेला असतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता थंडी चालू होते आणि थंडीमध्ये काय होतं, फुलं गळायला चालू होतात, कडक जर थंडी पडली तर अशा वेळेस आपल्याला अमिनो ॲसिड ह्याच फवारणीमध्ये जर तुम्ही मिक्स केलं प्रति लिटरला 5 ग्रॅम प्रमाणे तर तुरीवरचा ताण दूर होईल, तुरीची वाढ होईल, तुरीला हिरवेगारपणा होईल, एवढा सगळा फायदा आपल्याला अमिनो ॲसिडमुळे होईल. आणि अमिनो ॲसिडमध्ये तुम्हाला फुलधारणा सुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल. तर टॉनिक फक्त तुम्हाला इसाबेन किंवा टाटाबार या दोन्हीपैकी एक वापरायचे प्रति लिटरला 5 ml प्रमाणे. टॉनिक सांगितलं तुम्हाला, विद्राव्य खत सांगितलं 12-61, त्यानंतर तुम्हाला मी बुरशीनाशक सांगितलं अँट्राकॉल आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बोरॉन घ्यायचं 20%. ही जर तुम्ही तुरीला फवारणी घेताल कमी खर्चामध्ये नियोजन तर तुमच्या तुरीला जबरदस्त फुलधारणा होणार आहे. एकरी उतारा कमीत कमी 10 क्विंटलपर्यंत तुम्हाला भेटणार आहे. शेची गॅरंटी मात्र मी देतो. ज्यांचं नियोजन चांगलं असेल, ज्यांची जमीन भारी असेल अशाला 12 क्विंटलपर्यंत सुद्धा उतारा जातो. आता काही जे शेतकरी बेडवर लागवड करतात त्याच्यामध्ये 8-8 फूट अंतर ठेवून ठिबकवर जर लागवड केली असेल तर असे 12च्या पुढे सुद्धा ॲव्हरेज घेतात. आता काही शेतकरी मला कमेंटमध्ये विचारतात की तुम्ही एवढं ॲव्हरेज सांगता तर एवढं कसं काय येईल, आम्हाला आलं नाही, आम्हाला आलं नाही. तर मित्रांनो ज्यांचं नियोजन चांगलं आहे, ज्यांचा तुरीच्या शेतीमध्ये अनुभव आहे, असे शेतकरी 10 क्विंटल खरंच उत्पादन घेतात. माझे हे जर नियोजन जर तुम्ही केलं याप्रमाणे तुम्हाला 10 क्विंटल उतारा 100% तुरीमध्ये भेटणार आहे. मित्रांनो तूर ज्यावेळेस पण फुलावस्थेमध्ये असतील, आता अशी तुरी आपल्याला आता ह्या तुरीमध्ये शिरता येत नाही, तर अशा वेळेस फवारणी काय करायची, म्हणजे फवारणीमध्ये जो पंप वापरायचा तो कोणता वापरायचा हा एक प्रश्न शेतकरी मनामध्ये पडतो. जर तुमच्या तुरीमध्ये अंतर येत असेल आणि तुम्हाला जर चालता येत असेल तर चार्जिंगचा पंप सगळ्यात सेफ पंप आहे. नाहीच जर तुमच्यापाशी पर्याय असेल तुम्ही ड्रोनद्वारे फवारणी करू शकता, पण ड्रोनचा रिझल्ट मित्रांनो म्हणावा तसा येत नाही, फार कमी येतं. जर ड्रोनवाला शेतकरी जो पण आहे 10 लिटरचं जे ड्रोनची कॅपॅसिटी असते आणि त्याच्यामध्ये 1 एकर होत असेल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. कमीत कमी 40 लिटर तरी ड्रोननी फवारणी करा, ते महाग जातं, त्यामुळे ड्रोन फवारणी करू नका. झालं तर चार्जिंगच्या पंपाने फवारा. आणि ज्यांना फार तुरीमध्ये चालता येत नाही अशाने पेट्रोलवरचा पंप वापरायचा आहे. त्याची पुढची जे नोझल आहे मित्रांनो ते बारीक करायचं नाही, त्याच्यामुळे काय होतं हाय प्रेशर होतं आणि फुलगळ होते, त्याचा फुगा करायचा आपल्याला आणि अशी वरून तुम्ही चार्जिंगच्या पंपाने किंवा पेट्रोलच्या पंपाने फवारणी करू शकतात. हे मित्रांनो तुम्ही वापरू शकता. बाकी फवारणी करताना काळजी काय घ्यायची की ढगाळ वातावरण जर असेल तर फवारणी टाळायची, तुम्हाला कडक उन्हामध्ये फवारणी टाळायची. म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत तुम्ही फवारणी करू शकता आणि संध्याकाळी 4 ते 6 ह्या दरम्यान तुम्हाला फवारणी करायची. ज्यांच्याकडे गढूळ पाणी आहे अशाने एखादं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरलं किंवा साधं स्टिकर वापरलं तरी सुद्धा चालतं. फक्त काळजी काय घ्या की ढगाळ वातावरणामध्ये जे पण ढगाळ वातावरण असतं अशामध्ये तुरीची फुलगळ होत असते, तूर उधळत असते, ती तुम्हाला काळजी घ्यायची. ही सगळी जी फवारणीचं नियोजन मित्र तुम्हाला मी जे सांगतोय हे 120 दिवसानंतर आहे. म्हणजे तुरीला एखादी फुल अवस्था तुम्हाला दिसायला लागली किंवा तुमच्या तुरीला फुलधारणा चालू झाली अशा वेळेस तुम्हाला ही फवारणी घ्यायची, तरच तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणार आहे. मला आशा करतो की तुम्हाला याच्यामधून महत्त्वाची माहिती भेटली असेल. काही जरी अडचण आली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.